त्यानंतर आज आम्ही महापुरुष जे छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना त्यांच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी केली आणि त्याच्यानंतर आता त्याच्यावर जी काही कारवाई करायची, कारण का महापुरुषांचे अपमान हा सातत्याने होत आलेला आहे. त्यामुळे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला भेट दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ही विचारधारेने आम्ही पुढे चालतो. आम्ही संविधान मानणारी अशी आम्ही वर्ग आहोत. ह्याचं एक आपण म्हणतो एक ढोबळ आम्ही हे पब्लिकला आम्ही परत एक दिलेलं आहे. आणि त्या लोक कोण, तर ते हे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वांनी समावेश व्हावं. जनतेने ह्या लोकांना नक्कीच साथ देतील ही मला गॅरंटी आहे, कारण का जनता आता त्रस्त आहे बलाढ्य लोकांच्या त्रासाला. त्यामुळे आता शिवाजी महाराजांनी पण शेवटी जे काही कॅप्चर केलं ते त्यांनी मावळ्यांबरोबरच त्यांनी केलं. तसेच आम्ही सगळे मावळे आहोत काँग्रेस पार्टीचे आणि आम्ही नक्की जिंकू आणि नक्की आम्ही 2000 जे काय हे आहे 2024चं जे विधानसभा इलेक्शनमध्ये हे महाविकास आघाडी, इंडिया ब्लॉक ह्याच्या माध्यमाने आम्ही नक्कीच हे इलेक्शन जिंकू. त्यामुळे मी सर्व काँग्रेसच्या हे कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगते की सगळ्यांनी जुळून काम करूया आणि परत एकदा काँग्रेसला एक उभारी देऊया. मॅडम, आमचे हे जे पदाधिकारी आहेत रत्नागिरीचे, हे लोक नक्कीच त्याच्यावर जे आहे आपले कलेक्टर साहेब त्यांच्याबरोबर त्यांचा पत्रव्यवहार हा चाललेला आहे आणि अजून आता ते लोक चालू करतायत. तर त्या दृष्टीने ह्याची अपडेट आम्ही तुम्हाला पुढे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच देऊ. आणि सिंधुदुर्गात देखील आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जाऊन व्हिजिट केलं आणि त्याच्यावर जी काही कारवाई करायला पाहिजे होती ते तुर्तास केलेली आहे. आणि आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचे देखील पदाधिकारी, कार्यकर्ते ह्याचा म्हणजे त्याचा पाठपुरावा करतात.
विजय असो.
एक, दोन, तीन, चार.
मैं किधर?